Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी नमस्कार. आज आपण या ठिकाणी जी चर्चा करणार आहोत ती प्रामुख्याने आपण 2 दिवसापूर्वी भारताचे उपराष्ट्रपती यांनी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एक विधान त्या ठिकाणी केलं. ते विधान असे की भारताच्या संविधानामध्ये प्रास्ताविकेमध्ये त्यांनी सांगितलं की धर्मनिरपेक्ष, समाजवाद आणि अखंडता या शब्दांचा जो या ठिकाणी समावेश केले गेलेला आहे तो सनातन धर्माच्या विरोधामध्ये आहे. मला वाटतं ती एक गोष्ट या ठिकाणी निश्चितपणे विसरले की त्यांनी ज्यावेळेस उपराष्ट्रपदाची शपथ घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी भारताचं संविधान आणि संविधानावरील माझी निष्ठा आणि तिचं संरक्षण करण्याचं काम मी या ठिकाणी करेल, अशा प्रकारची शपथ त्यांनी त्या ठिकाणी घेतली. आणि संविधानिक पदावर आज जे उपराष्ट्रपती आहेत त्यांनी असे विधान करणं मला वाटतं या देशातल्या विविधता जी आहेत तिला फार मोठा धोका आहे. अशा प्रकारचं विधान मुळात करणं हीच एक फार मोठी या ठिकाणी चूक आहे. मुळात हिंदू धर्म आणि अलीकडच्या काळामध्ये सनातन धर्म, सनातन धर्माची मूळ या ठिकाणी व्याख्या काय आहे, मुळात सनातन धर्म हे काय आहे, हेच जर या ठिकाणी समाजात या ठिकाणी नागरिकांमध्ये एक मोठा संभ्रम आहे. हिंदू धर्म आहे हो, हिंदू धर्माचं जे काही या ठिकाणी आचरण किंवा वैदिक पद्धतीनं त्याची पूजा अर्चा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी प्रामुख्याने करतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये संविधानावर संविधानिक पदावर असलेली व्यक्ती असेल किंवा एखादा त्या ठिकाणी मंत्रिमंडळातला एखादा मंत्री असेल, लोकप्रतिनिधी असेल, अशा प्रकारचे विधानं करून आणि एक प्रकारे लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करतात.
आपला भारत देश आपण बघितलं की स्वातंत्र्याच्या अगोदरही आणि स्वातंत्र्यानंतरही म्हणजे राजे राजवाड्यांचा हा देश, ब्रिटिशांच्या अजून आपण 47 साली जेव्हा स्वातंत्र्य मिळवलं आणि सगळी संस्थानं या ठिकाणी भारत या देशामध्ये या ठिकाणी सामील झाली आणि त्या संविधान त्या ठिकाणी 1950 साली संविधान या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली संविधान तयार झालं, आपण ते स्वीकारलं. राजकीय पक्ष तो कोणताही असेल, त्याचे आचार विचार किंवा विचारसरणी ही भिन्नही असू शकते. समाजवादी असू शकते, हिंदुत्ववादी असू शकते, साम्यवादी असू शकते, परंतु देशाचं जे संविधान आहे त्या संविधानाच्या माध्यमातूनच आपण सर्व या ठिकाणी देशामध्ये आपण राज्य करणारे राज्यकर्ते राज्य करतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये छोट्या मोठ्या एखाद्या धार्मिक नेत्याच्या तोंडून असे वाक्य आपण ऐकत होतो, परंतु आता ते संविधानिक पदावर आहे, त्या संविधानिक पदावरच्या असलेल्या व्यक्तीस अशा प्रकारचे विधान या ठिकाणी करतायत, तर मला वाटतं हे देशाचं दुर्दैव आहे मला वाटतं. आणि म्हणून या देश, आपला जो देश आहे, या देशामध्ये हिंदू आहे, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, यहुदी आहे, अनेक धर्माचा हा देश आहे आपला. आणि आपण या ठिकाणी जी काही प्रगती केली, जी देशामध्ये एक चांगल्या पद्धतीनं आपण संसदीय लोकशाही आपण राबवत आहोत, तेव्हा अशा प्रकारचे विधानं करून आपण काहीतरी नवीन पर्याय शोधतायत का, अशी पण शंका येण्याचं या ठिकाणी शंका येऊ शकते. म्हणजे अलीकडच्या काळात जी मनुवादी जी काही विचारसरणीचे जे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी संविधानावर हल्ला केला जात आहे. त्याचप्रमाणे या देशामध्ये फक्त हिंदू आणि हिंदू धर्मियांनाच या ठिकाणी राज्य करण्याचा अधिकार आहे, अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये या ठिकाणी निर्माण केलं जात आहे. तेव्हा मी या ठिकाणी एक निवेदन करू इच्छितो की हे जे काही चाललेलं आहे या विचाराच्या विरोधात आपल्याला या ठिकाणी संघटित होऊन या देशाची अखंडता आणि एकात्मता आणि विविधता राखण्यासाठी आपण एक प्रकारे आपला संघर्ष करण्याची आपल्याला या ठिकाणी वेळ आलेली आहे आणि तो संघर्ष आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी आपण निश्चितपणे करू. धन्यवाद.